माजी न्यायमूर्ती B G Kolse patil यांच्या पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातील संविधानावरील व्याख्यानाला एबीव्हीपीच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला. या व्याख्यानाला येण्याचं निमंत्रण खुद्द प्राचार्यांनी कोळसे पाटलांना दिलं होतं. मात्र ऐनवेळी या कार्यक्रमाला नियोजित ठिकाण असलेल्या एम्फी थिएटरसाठीची परवानगी नाकारण्यात आली. तरीही कोळसे पाटील व्याख्यान करण्यावर ठाम राहिले. याचवेळी एबीव्हीपीच्या कार्यकर्त्यांकडून कोळसे पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. त्यानंतर कोळसे पाटील थेट महाविद्यालयाच्या मुख्य इमारतीसमोरच व्याख्यानाला त्यांनी सुरुवात केली. त्यावेळी देखील एबीव्हीपीची घोषणाबाजी सुरूच होती.
एबीव्हीपीचे कार्यकर्ते फक्त पुण्यात नाही, देशभर गोंधळ करतायत. परंतु इथे काय माझ्या भाषणाला विरोध नव्हता. विरोध होता तो संविधानाच्या भाषणाला विरोध होता. विरोध त्यांचा असतो तो शाहूच्यासाठी केलेल्या कार्यक्रमाला विरोध असतो. विरोध असतो तो जिजामातेच्या कार्यक्रमाला त्यांचा विरोध असतो, छत्रपती शिवाजीच्या कार्यक्रमाला विरोध असतो. त्यांचा काय माझ्या भाषणाला विरोध नव्हता. आणि प्रिन्सिपॉलने मला पत्र दिलेलं आहे की तुम्ही या म्हणून. त्याच्यानंतर कॅन्सल झाल्याचं काय मला कळवलं कोणी? कळवलं नाही.
B G Kolse patil यांच्या फर्ग्युसन महाविद्यालयातील व्याख्यानाला विरोध करण्यात आला. भारतीय संविधान या विषयावर त्यांचं व्याख्यान होतं. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्राचार्यांनीच त्यांना निमंत्रण दिलं होतं. अभाविपच्या कार्यकर्त्यांचा व्याख्यानाला विरोध होता. महाविद्यालयानं एम्पी थिएटरसाठी परवानगी नाकारली. अभाविपच्या कार्यकर्त्यांनी कोळसे पाटील यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. महाविद्यालयाच्या मुख्य इमारतीसमोरच कोळसे पाटलांनी व्याख्यान दिलं. महाविद्यालयातील कार्यक्रमांना परवानगी देण्याचे अधिकार डेक्कन एज्युकेशन सोसायटीला असून प्राचार्यांना असे अधिकार नाहीत असा युक्तिवाद केला गेला. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षांनी अशा प्रकारचं स्पष्टीकरण दिलं.